नमस्कार मित्रांनो, तो स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, भावाची नवीन गाडी आहे आणि नवीन गाडीची चावी त्याने हरवलं नाही, ती बनवायला आम्ही आता रत्नागिरीत चाललो आहे. बघूया कुठे बनवून मिळते ते आणि किती वेळ लागतो ते तुम्हाला आजचा मी रत्नागिरीचा प्रवास दाखवणार आहे. चला भेटू आपण डायरेक्ट रत्नागिरीत. फायनली आम्ही आता रत्नागिरीत आलो आहे.
त्याशिवाय ॲक्सेस करणार नाही.
चावी बनवतो. तर मित्रांनो, फायनली आमचं चावीचं काम झालं आहे. बरोबर 5 ते 10 मिनिटात झालं, लगेच करून दिला. आणि हे बघा, यांचं शॉप आहे. शॉपचं नाव आहे श्री रेवणसिद्ध चावी अँड लॉक सेंटर. हे बघा, नाही रे, ट्रॅफिक बघा किती आहे, फुल ट्रॅफिक. आणि हे आपलं नवीन बस स्टँड, रत्नागिरी बस स्थानक. मस्त वाटतंय रे. लाल परी लागले, ते बघा चालले. फायनली आम्ही आता निवळीत आलोय आणि निवळीत आलो आणि वडापाव खाल्ला नाही असं झालंय काय. हे बघा, आता आम्ही नाश्ता करायला आलोय. प्रथम देतोय आपल्याला वडापाव. वडापाव ना रे की मिसळपाव? पैसे नाहीत.
वडापाव दोन दोन.
दोन दोन मग काय भरपूर आहे.
नमस्कार सर. सर वडापाव दोन दोन.
हे बघा, स्वाद वडापाव सेंटर,
ते मारले.
निवळी फाट्यावर फेमस वडापाव सेंटर आहे. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता घरी आलोय. हे बघा, मस्त वगैरे नाश्ता वगैरे दिला भावाने, वडापाव दोन दोन वडापाव खाल्लेला आणि आता घरी आलोय. आता बघूया संध्याकाळचा काय प्लॅन आहे. संध्याकाळी बहुतेक खेळायला जाऊ आम्ही.
काय रे, हे आपला सबस्क्रायबर लागे.
कोण?
सबस्क्रायबर आपला.
मी ह्याला पहिल्यांदा बघितलंय.
मारतो का माणूस.
काय काय. चला मित्रांनो, मस्त की आता झोपतो.
काय काय बोललं काय उडवलं नाही.
वाजलेत बरोबर 12:30. मित्रांनो, मस्त की दुपारी झोपलो होतो आणि आता उठलो आणि खेळायला आलो आहे ग्राउंडवर. दाखवतो तुम्हाला आमचं मैदान. हे बघा, पोरं सगळी खेळतायत. पिके आपल्याबरोबर सकाळी होता तो.
चालेल, तिकडे जातो मी. चला खेळायला. गण्या 34 रन झाला.
तीन अजून दोन आहे.
जग्याला धुधू धुतला नाही. मार चटकार. हा एक नंबर रे.
अरे झाला रेकॉर्ड झालास तू.
अवक षटकार काय ए.
लगेच स्टोरी बनव.
हा
40 झाला झाला भरपूर झाला.
घे.
आई जा बाबा.
काय रे.
दोन
हा इकडे रोशन दानावड्या बसला आपला गरीबासारखा.
लय वाढलास मला आज.
एक रन.
चौकार आला, चौकार आला, चौकार.
चौकार.
ए चौकार आहे तिकडे पडून. होय ना, चार आहे, चार म्हणजे चार घे.
अरुण दोन्ही पण बॉल हरवला नाही.
हे गावला गावला
एक या साईडला गेलाय, दुसरा या साईडला गेलाय.
गावला ह्या साईडचा
हे एवढं जोरात मारू नको रे, खेळायचं आपल्याला अजून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
आउट हो गायचा.
आउट हो आणि मला ते खेळायला फुल षटका. आई शपथ, हा घरातनं काहीतरी खाऊन आलेला आहे.
गण्या गण्या
मटण चिनी भाकऱ्यात जाऊन
मटण चिनी,
तर चिनी जाशी टाकली होती मटणात.
चिनी म्हणजे साखर.
तिखट होतं म्हणून साखर टाकला.
मी हा तिकट केली होतं परवा ते.
बघितलं. अरे दही टाकायचं त्यापेक्षा. पकड पकड अरे पकड मी आला.
बस नो मार
अरे तामा शेवटचा बोला. आम्ही ह्याला मारणार कॅच नाही चार नाही.
जतीन. चला आता बॅटिंगला चला, बॅटिंगला नाही सॉरी फिल्डिंगला चला. फिल्डिंग आली आता आमची. चलो. अशा तऱ्हेने आम्ही 3 मॅच जिंकलोय. बिस्किट पुडा आम्ही विन झालोय. 20 वाला बिस्किट पुडा लावलेला होता आणि आम्ही आता विन झालोय. तेवढीच आमची परिस्थिती आहे, 20च्या वरती आम्ही जात नाही.
हे स्कोर मारा रे.
आता ही चौथी मॅच लागली आहे. पण मार,
तो दो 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 जाये जाये म्हणतात जा तुझा.
हे पकड बॉल. अरे चला तर मित्रांनो, खेळून वगैरे झालेलं आहे आमचं. हे बघा सगळी पोरं आता घरी निघाली, आपण पण घरी जाऊया. चलो. तर मित्रांनो फायनली व्हिडिओचा शेवट करतोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय.